बसतात कार्यकर्त्यांमधून अनेक ताई दादा आणि नेते घडवणारे आपले सर्वांचे कान सुचलेले आहेत पवार साहेबांना ऐकण्यासाठी.
कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले, डॉक्टर रावसाहेब कर्जे, आमचे सहकारी मित्र राकेश तावडे, साहित्य अकादमीचे सचिव डॉक्टर श्रीनिवासराव राव, प्राध्यापक रतनलाल सोनार, शिवचरण देशमुख, महेश शिंदे, मंजुश्री घाटगे, संसदेतल्या आमच्या सहकारी श्रीमती कुलकर्णी, व्यासपीठावरचे अन्य सगळे सहकारी आणि अण्णाभाऊंच्याबद्दल अतीव आस्था असलेले आपण सगळे लोक जोडली. विश्वासराव पाटलांनी मराठीच्या क्षेत्रामध्ये किती मोठं योगदान दिलं याच्यावर भाष्य करण्याची आवश्यकता नाही. पानिपत ही कादंबरी महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोचली असं म्हणलं तरी अतिशयोक्ती होणार. त्यांचं लिखाण नव्या पिढीला एक वास्तवदर्शी इतिहासाचं दर्शन देण्याचं काम सातत्याने करत असतं. आणि हा जो काही कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतला, अण्णाभाऊ साठेंच्या वतीने लिखाण केलं, माझ्या मते फार मोठं योगदान हे त्याच्यातून आहे. अनेक साहित्यिक उत्तम मराठीमध्ये झाले.
यानंतर अवघ्या 2च मिनिटांमध्ये कार्यक्रम संपणार आहे. तत्पूर्वी आपण राष्ट्रगीत म्हणणार आहोत आणि हे आभार मानतील.
अण्णाभाऊंना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, भगवान वैराग आगे बढ़ो, अण्णांना भारतरत्न.
सन्माननीय महेशजी शिंदे साहेबांना मी विनंती करते की आपण आभार मानावे आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीत होईल, त्याच्यानंतरच आपण हॉलमधून बाहेर पडू.
जगायचं असेल तर सोड धाकर, जगायचं असेल तर सोड धाकर, मरायचं असेल तर डोळे झाकर, मारून टपावर थापर, गोळा केली शिवभीमाची पाकर. त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या संघर्षमय जीवनाच्या कहाणीच्या पुस्तकाचं अनावरण ज्यांच्या हस्ते झालं ते भारत देशाचे लोकनेते, आबाळा एवढ्या मोठ्या विचाराचा माणूस म्हणून ज्यांना या जगामध्ये ओळखलं जातं, आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. काही काळापूर्वी आमच्यासारख्या दलित संघटना फुले शाहू आंबेडकरांचे महामानवांचे जेवढी लोक होती ती छत्रपती शाहू महाराजांकडे आशाने पाहायचे. आज अखंड महाराष्ट्र भारत ज्यांच्याकडे आशाने पाहतो की आम्हाला न्याय देतील ते आदरणीय शरदचंद्रजी पवार,
पवार साहेबांचा.
फुले शाहू आंबेडकरांचा विचार शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं झोपडपट्टी सुरक्षा दल आणि पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. खरं तर साहेब, तुम्ही माझ्यासारखे असंख्य आणि शेजारी असलेले साहित्यकार यांना घडवण्यासाठी जी ऊर्जा देता त्याच्यावर हा महाराष्ट्र, हा भारत आज टिकून आहे एवढं मी सातत्याने सांगत, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपण सर्व लोकांमध्ये सांगण्यासाठी हे पुस्तक सर्वांनी वाचावं आणि अण्णाभाऊंचा जीवन प्रवास कसा होता सर्वसामान्य पुढच्या पिढीला कळण्यासाठी पुस्तक ज्यांनी निर्माण केलं ते विश्वासराव पाटील यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. विनोदजी तावडेजी, आमचे सर्व साहित्यिक कसबे साहेब, रावसाहेबजी कसबे साहेब या ठिकाणी त्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आमच्या सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा आभार व्यक्त करतो.
Majha India news, Balgandharva Rangmandir, पुणे.